वागदरी येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वागदरी, तालुका तुळजापूर येथे अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी वागदरीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येथील पंचशील बुद्ध विहारात अभिवादनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन माजी सरपंच तथा पंचशील बुद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष नागनाथ बनसोडे, सेवानिवृत्त पोलीस हवालदार संदीपान वाघमारे, युवा कार्यकर्ते शंकरआप्पा भंडारे, गणेश बिराजदार यांच्या हस्ते पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी अभिवादनपर बोलताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे धाराशिव जिल्हा सचिव तथा पत्रकार एस. के. गायकवाड म्हणाले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जन्मापासून ते महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, देशसेवेसाठी खर्चित केले असून भारतीय संविधानाच्या माध्यमातून देशातील तमाम उपेक्षितांना मानवी हक्क, हिरावून बसलेल्या माणसाला घटनात्मकदृष्ट्या मानवी हक्क मिळवून दिले. देशातील प्रत्येक घटकासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काम केले असून त्यांचे कार्य आणि विचार भावी हजारो पिढ्यांना प्रेरणादायी आहे. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांची भाषणे झाली. यावेळी अनिल वाघमारे, हनुमंत वाघमारे, कुंडलिक वाघमारे, बाळू कांबळे, आकाश झेंडारे, मदन चव्हाण, सूर्यकांत वाघमारे, माजी उपसरपंच कविता गायकवाड, मुक्ताबाई वाघमारे, ठकूबाई वाघमारे, श्रीदेवी वाघमारे, शकुंतलाबाई वाघमारे, राहीबाई वाघमारे, कोमल झेंडारे, प्रमिला वाघमारे, सविता वाघमारे, शीतल झेंडारे, स्वाती गायकवाड, सुषमा वाघमारे, राधाबाई वाघमारेसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस. के. गायकवाड, वागदरी.